नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Radhakrushn Vikhe हे मंत्री उपसमितीचे अध्यक्ष केले गेले ते का, तर त्यांना दिल्लीचा आशीर्वाद मिळालेला होता. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी ज्याप्रमाणे दोन हजार बावीस मध्ये विखे पाटील भाजपमध्ये येताच त्यांना महसूल खातं दिलं होतं. Amit Shah यांचं विशेष प्रेम राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर. आता दोन दिवसांपूर्वी राधाकृष्ण विखे आणि त्यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे यांनी नवी दिल्लीला खास जाऊन Amit Shah यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून पुढची एक तारीख मिळवलेली आहे. डॉक्टर विठ्ठलराव विखे सहकारी कारखान्याचा गाळप शुभारंभ नवीन हंगाम ऑक्टोबरमध्ये करायचं ठरलेलं आहे. आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांना त्या अर्थाने डावलत राधाकृष्ण विखे हे वारंवार दिल्लीला जात असतात आणि devendrafadanvis यांनी राधाकृष्ण विखे यांचे पंख कुठे कुठे आणि कसे कापता येतील, परंतु त्याला एक राजकीय परिपक्वता, राजकीय निर्णय म्हणून त्याला कशी झालर जोडता येईल याचा कसा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांना बाजूला करून एक भाजपमधल्या निष्ठावांच्या दृष्टीने आणि आंदोलकांच्या नजरेमध्ये एक परपक्षीय नेता आवर्जून या मराठा आरक्षण उपसमितीचा अध्यक्ष केला गेला. त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत की नेमकं चाललेलं काय, झालेलं काय याविषयी. तेव्हा विनंती आहे की आपल्या सर्वांना हे चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो आणि तीही सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून. कारण काय, सर्वसामान्यांना राजकारण समजत नाही असं म्हटलं जातं, त्यामुळे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता राधाकृष्ण विखे पाटील ज्या वेळेला manojjarangepatil यांना भेटण्यासाठी आझाद मैदानावरच्या व्यासपीठावर दाखल झाले, त्याआधी चार दिवस म्हणजे ज्याप्रमाणे तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांनी रेड कार्पेट अंथरलं होतं, कुणासाठी? या सगळ्या मराठा आंदोलकांसाठी. अंतरवाली सराटी असो, नवी mumbai असो, सगळीकडे भेटलं जायचं, छत्रपती भवन असो, मंत्र्यांची रांग लागलेली.
आणि मग ओबीसी नेत्यांची हरकत त्याच्यावर की त्यांच्यासाठी रेड कार्पेट अंथरलं जात आहे आणि मग ओबीसींनी काय घोडं मारलेलं आहे असा प्रश्न भारतीय जनता पार्टीला विचारला जायला लागलेला होता. आणि मग असं असताना मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी Radhakrushn Vikhe Patil यांच्या माध्यमातून एक नीती खेळली. काय केलं? संवाद साधला नाही, परवानगी दिली एकोणतीस ऑगस्टची, नंतर तीस एकतीसची वाढवत दिली, नंतर काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु कुणीही मंत्री आला नाही. प्रश्न सुटला कधी? एक दीड तासामध्ये प्रश्न सोडवण्यात आला. मग त्याच्यामध्ये काय घडलेलं आहे? त्याच्यामध्ये घडलेलं आहे की हैदराबाद गॅझेटियर हा उल्लेख आपण जी आर मध्ये टाकायचा आणि तो टाकल्यानंतर गॅझेटियरचा हवाला असेल, संदीप शिंदे समितीच्या नोंदी असतील, ह्या सगळा अहवाल, हे सगळे हवाले, तो सगळा आधार, आणि मग कुणबी प्रमाणपत्र देण्यास हरकत नाही असं हे सगळं वातावरण तयार करायचं आणि ते केलं गेलं आणि ते यशस्वी देखील झालं. मग ही ही एक नीती खेळली गेली की शेवटच्या तासावर, शेवटच्या चेंडूवर आपण जिंकायचं आणि त्याप्रमाणे ते जिंकले. सरकार जिंकलं आणि manojjarangepatil देखील जिंकलेले आहेत. ते वारंवार आपण ते त्याची चर्चा करत असतो. आता काय झालेलं आहे? आता Radhakrushn Vikhe Amit Shah यांना भेटायला गेले दोन दिवसापूर्वी. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी फेसबुकवर पोस्ट टाकलेली, फोटो टाकलेला आहे आणि मग तो जो फोटो आहे Amit शहांना भेटण्याच्या प्रसंगाचा, तो गुच्छ, तो गुच्छ आत्ता पहिल्यांदाच दिला गेलेला आहे का? याच्या आधी अनेकदा हे पिता पुत्र जे आहेत ते दिल्लीला जातात, भेटतात आणि मग Amit Shah यांनी ज्या वेळेला गणरायाचं दर्शन घेतलं या गणपती उत्सवामध्ये, ते येण्यापूर्वीच त्यांनी सांगून टाकलं होतं की Radhakrushn Vikhe इनको उपसमिती का अध्यक्ष बनाना चाहिए. आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी देखील त्याला तात्काळ होकार भरला. शेवटी भारतीय जनता पार्टी आहे, निर्णय हे अचानक वगैरे घेतले जात नाही, चिंतन केलं जातं, धोरण आखलं जातं, कूटनीती, सगळे आधी चेस, सगळे घरं नीट मांडले जातात, कोणते प्यादे कुठं पाहिजेत, तिरकी चाल उंटाने काय करायचंय, अडीच घर घोड्यांनी कुठं करायचं, हे सगळं ठरलेलं असतं. मग चंद्रकांत पाटलांनी काय करायचं आता? बाजूला व्हायचं. मग त्यांनी काय म्हणत राहायचंय सारखं की सरसकट मराठा आरक्षण नाहीये, ज्यांच्याकडं अधिकृत नोंदी आहे, वंशावळ आहे त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र.
हे असं म्हणत राहायचं आणि जरांगे पाटील यांनी ते लक्षात घ्यावं असंही म्हणत राहायचं. स्वतः मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी देखील प्रचंड अशी ता ढोलकी तापवली, दोन्ही डबल ढोलकी. त्यांनी वक्तव्य करायचे. काय वक्तव्य करायचे? हे सरसकट नाही, हे सरसकट नाही, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार आहे, हे असं करत राहायचं. आणि मग हा जो परपक्षीय भारतीय जनता पार्टीचा नेता आहे Radhakrushn Vikhe, यांच्या गळ्यामध्ये ती अध्यक्षपदाची माळ टाकायची, ती टाकली गेली. त्याच्यातून काय काय साध्य केलं कूटनीतीनुसार? पहिलं साध्य केलं की eknathshinde जे रसद पुरवत आहेत, ज्यांचे उदय सामंत हे जरांगे पाटलांच्या कानामध्ये बोलू शकतात, हसत खेळत ते चर्चा करू शकतात, हे रसद जे प्रकरण आहे, भारतीय जनता पार्टीने किंवा त्यांच्या सगळ्या फडणवीस समर्थकांनी एक आरोप केला, हे सगळं जे आहे ते शरद पवारांचं आहे. मग ते मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत, मग ते कसं पसरवलं जातं, हे सगळं एकट्या शरद पवारांच्या डोक्यावर खापर फोडायचं. परंतु eknathshinde आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांचं कसं ट्युनिंग जमलेलं आहे, कसं ते करतात, हे असं बोलत राहायचं. प्रत्यक्षात तो जो काही अंतर्विरोध आहे, परवा जी काही जाहिरात आली ती ठाण्यामध्ये विशेष करून मोठ्या होर्डिंगवर देखील झळकली ते, देवा भाऊ देवा भाऊ. आणि मग एकनाथ भाई अडचण आहे. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये आले, ते बोलले की हैदराबाद गॅझेटियर असेल, शिंदे समिती असेल, जो काही सुवर्ण मध्य काढायचा तो आम्ही आधीच काढलेला होता आणि मग हे आता केलेलं आहे, हे आवर्जून त्यांनी काल जाहीरपणे सांगितलं. भलं ते फडणवीस यांचा आवर्जून उल्लेख करतात देखील, परंतु ते हे देखील सांगतात विशेष करून, आणि ती वस्तुस्थिती देखील आहे, तर ते करतात. म्हणजे विखे यांना हे करून eknathshinde यांचा जो हैदराबाद गॅझेटियर, संदीप शिंदे समिती, शपथपत्र, हे सगळं ते करायचं, त्रिसदस्यीय समिती वगैरे ते सगळं करायचं. गावागावामध्ये त्या नोंदी किती सापडलेल्या आहेत, marathwada मध्ये किती सापडल्या सापडलेल्या, त्याच्या सगळे फलक लावायचे, हे सगळं जे केलेलं आहे तेच केलं गेलं. आणि Radhakrushn Vikhe यांनी ते काम केलं. आता Radhakrushn Vikhe jarangepatil यांना विधानसभा निवडणुकीच्या वेळेला खास करून भेटले आंतरवाली सराटीमध्ये. भारतीय जनता पार्टीचा असा प्रमुख नेता राणा जगजित सिंग वगैरे काही चार दोन आमदार सोडले तर इतर कोणी मोठा नेता भारतीय जनता पार्टीचा कधीही आंतरवाली सराटीमध्ये आलेला नव्हता. आले होते ते फक्त आणि फक्त विखे पाटील. मग तो एक धागा आहे. आणि दुसरं अत्यंत महत्वाचं राजकीय दृष्ट्या जे शरद पवारांच्या डोक्यावर फोडलं जात आहे, अर्थात sharadpawar त्याला जबाबदार आहेत हे हे देखील आपण बरेचदा बोललेलो आहे. पण Radhakrushn Vikhe आणि sharadpawar, ajitpawar हे खानदानी दुश्मनी आहे.
ती विखे आणि पवार घराण्यामध्ये पूर्वीच्या काळापासून ते काँग्रेसमध्ये होते. मग निष्ठावान कोण, मग कोण बाहेरून आलेले, कोण कसे, हे सगळं झालेलं आहे. तो इतिहास काही फार जुना नाहीये. ते विळा भोपळ्याचं सख्य आहे sharadpawar आणि विखे पाटलांमध्ये. त्यांचे जे वडील बाळासाहेब विखे पाटील ते होते शंकरराव चव्हाण यांच्या अगदी निष्ठावान गटामध्ये, हेडमास्तर होते शंकरराव चव्हाण, आणि मग त्यांच्याबरोबर ते होते. आम्ही कसे निष्ठावान आहोत. खरं तर राजकारणामध्ये कुणीच निष्ठावान नसतं. शंकरराव चव्हाणांनी देखील समाजवादी काँग्रेस काढली होती. बाळासाहेब विखे ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की काँग्रेसमध्ये आपली हयात गेली पण आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही, त्यावेळेला ते मातोश्रीवर गेले. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना अर्थ राज्य मंत्रिपद दिलं आणि ते जे ऋण आहे, ते जे उपकार आहे ते आम्ही कधी विसरणार नाही, असं विखे, सुजय विखे वगैरे ते बोलत असतात अधूनमधून. तर सांगायचं कारण काय की राजकारणामध्ये काहीच हे असं असं नसतं, संधी साधू म्हणा करायचं असतं. मग आता ज्या वेळेला Amit Shah यांनी विखे पाटील यांना महसूल मंत्री केलं होतं दोन हजार बावीस त्या त्या दरम्यान, मग नंतर आता ते कोणत्या खात्याचे मंत्री आहेत? जलसंपदा खात्याचे ते मंत्री आहेत. सर्वेक्षण करत बसा, मातीचा पोत बघा, हे हे काम दिलेलं आहे. मग मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या अधिकारामध्ये ज्या गोष्टी आहेत त्यांना कळतं दिल्ली दरबारी कोण परस्पर जात आहे, कोण बुके घेऊन जात आहे, कोणत्या कारणाने जात आहे, कधी जात आहे. आणि मग लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्याच्या आधी जो शेतकरी सन्मान मेळावा विखे पाटलांनी शिर्डीमध्ये आयोजित केला, संयोजक म्हणून स्वतः ते राहिले. त्यावेळेला पंतप्रधान narendramodi, Amit Shah यांना निमंत्रणामध्ये जाहीर झालेल्या सभा, बरं एकदा नाही दोन वेळेला ते घेतलं. म्हणजे काय ताकद आहे, काय शक्ती प्रदर्शन करता येऊ शकतं. मराठा समाज असेल, कृषी शेतकरी असतील, किती मोठ्या प्रमाणात आपण जमू शकतो, काय करू शकतो, हे त्यांनी वारंवार आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न विखे पाटलांनी केला. मग आता तर त्यांनी बाजी मारलेली. जरांगे पाटील यांना शांतपणे उपोषण सोडायला लावलेलं आहे तासाभराच्या चर्चेतच. आता ते कसं केलं गेलेलं आहे, कसं डोक्यावर बर्फ ठेवला, तोंडात कशी साखर ठेवली, हे सगळं केलेलं आहे. आणि तुम्ही जी माझी नियुक्ती करवली याच्यावर, तर ते मी माझी तुम्ही दिलेल्या आज्ञाप्रमाणे मी ते करून दाखवलेलं आहे आणि त्याच्याबद्दल हा बुक आहे. आता ते कार्यक्रम वगैरे ते होत राहतात, त्याचं निमंत्रण या, तुम्ही पंधरा ऑक्टोबरला या वगैरे ते होत राहतात. पण खरं हे. आणि मग आता दुसरं अजून कारण काय की छगन भुजबळ, छगन भुजबळ आता हायकोर्टामध्ये निघालेले आहेत, ते जाणारच आहेत.
मग आता छगन भुजबळ तुम्ही ओबीसी समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी आधी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे असं वक्तव्य वर्ष दीड वर्षापूर्वी कुणी केलं होतं? ते ते Radhakrushn Vikhe Patil यांनी केलं. आज Radhakrushn Vikhe तेच म्हणत आहे. म्हणजे आता हे सगळं ठरवून केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी काय भूमिका करायची, डबल ढोलकी कशी वाजवायची, विखेंनी काय बोलायचं आहे, मग त्याच्यामध्ये ह्या सगळ्या कूटनीतीमध्ये काय काय गेम साधले गेलेले आहेत. eknathshinde यांना मिळणारं श्रेयाची जी उंची आहे ती कमी करायची आहे. sharadpawar यांच्या विरोधातला खास नेता उभा करायचा आहे. हे सगळं साध्य गेलेलं आहे. आणि पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये जे मुख्यमंत्री पदाच्या सिंहासनाला आव्हान देऊ शकतील या ना त्या काळी कधीतरी त्यांच्या संबंधी काय केलं पाहिजे, त्यांना कोणते खाते दिले पाहिजे, कसं केलं पाहिजे, याची सगळी रणनीती तयार असते. पक्षीय पातळीवर वेगळी असते, मुख्यमंत्री पदाच्या काळातली वेगळी असते, अधिकार वेगळे असतात. त्या अनेक गोष्टी पार करू त्याच्यावर कसं आपलं नियंत्रण राहणार आहे ते करणार आहेत. मग amitshah ज्याप्रमाणे eknathshinde यांना सांभाळतात त्याप्रमाणे त्यांनी आता विखे यांना एक सांभाळण्याचं धोरण कसं आखलेलं आहे पूर्वीपासून, तर त्याचं एक उदाहरण म्हणून ही चर्चा केलेली आहे. दुसरीकडे राम शिंदे असतील, नगर जिल्ह्यामधलं जे राजकारण आहे ते वेगळं आहे. मग राम शिंदेंचंही पुनर्वसन करण्यात आलं, त्यांना विधान परिषदेचं अध्यक्षपद देण्यात आलं. म्हणजे सगळा समतोल राखायचा असतो. मग विखे पाटील इतक्या स्वस्थपणे राहू शकत नाहीत किंवा त्यांना जर संधी ती अशा पदावर नेमलं गेलं तर त्यांनी फार काही पुढे करायचं नाही असा एक संदेश दिला गेलेला आहे. दुसरा त्यांचा व्यवस्थित म्हणजे राजकारणामध्ये आपलं जे चाणक्य म्हणून जे काही स्थान आहे, मग कोणतं प्याद कधी वापरायचं ते आपण वापरून झालेलं आहे. ते एक समान समाधान भारतीय जनता पार्टीचे दिल्लीतले चाणक्य आणि महाराष्ट्रातले चाणक्य या दोघांनी मिळवलेलं आहे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.